नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. पीक विमा संदर्भात मोठा तोडगा निघाला असून पीक विम्याचं वाटप करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहेत. काल झालेल्या बैठकीमध्ये राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, त्याचबरोबर पीक विमा कंपनीचे अधिकारी, त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांचा समावेश होता. पीक पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पाडली गेली. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं होतं. मात्र शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम ही दिवाळीपूर्वीच दिली होती. मात्र उर्वरित जी काही पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम आहे ती अद्यापीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केलेली नव्हती. त्यामुळे पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना थेट सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. त्याबरोबरच याद्या अपलोड करणं असेल, याद्या प्रसिद्ध करणं असेल, याच्या सूचना देखील आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहेत. मित्रांनो, सध्या लोकसभा निवडणूक असल्यामुळे या ठिकाणी याचा फायदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना होऊ शकतो. त्याच अनुषंगानं मित्रांनो पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटपाचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.